शहादा तालुक्यातील कुसुमवाडा गावातील बंजारा तांडा वस्तीत बिबट्याने घरात घुसून बकऱ्यांवर हमला केला असून यात 3 बकऱ्या मारल्या गेल्या आहेत, तर एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. एका महिन्याच्या कालावधीत बिबट्याने या वस्तीत आतापर्यंत सुमारे 10 बकऱ्या फस्त केल्या असून गावात दहशत पसरली आहे. मृत बकऱ्यांचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी व वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. कुसुमवाडा व कानळी शिवारात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. बिबटे आता गावात शिरून पाळीव जनावरे मारू लागली आहेत. दिनांक 28 जुलैच्या रात्री बिबट्याने कुसुमवाडा गावातील बंजारा तांडा वस्तीत प्रवेश करून मुलचंद घासी राठोड यांच्या घरात बांधलेल्या बकऱ्यांवर हमला केला. यात 3 बकऱ्या ठार झाल्या असून एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. मुलचंद राठोड यांचे कुटुंब मजुरी करतात. त्यांनी घरात काही बकऱ्या पाळल्या होत्या. बिबट्याने या बकऱ्या ठार केल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्यावर हा नैसर्गिक आघात असून तालुका प्रशासनामार्फत या घटनेचा पंचनामा होऊन त्यांना नुकसान भरपाई व शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच या भागात बिबट्याचे वावर मोठ्या प्रमाणात वाढले असून शेतकऱ्यांना शेतात जायला भीती वाटू लागली आहे. गत एका महिन्यात बिबट्याने अनेक पाळीव जनावरे फस्त केली आहेत. बंजारा तांडा वस्तीतच सुमारे 10 बकऱ्या या एका महिन्यात बिबट्याने फस्त केल्या आहेत. गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. त्यांच्यातच भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. CRIME FIR साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.